Nandini Tayde, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. Nashik येथे नव्याने बांधण्यात येणाऱ्या 8 माळ्याच्या इमारतीवर निकृष्ट दर्जाचे बांधकाम साहित्य व ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे दोन बांधकाम कामगारांचा दुर्दैवी मृत्यू. नाशिक पंचवटी परिसरात तारवाल नगर ठाकरे मळा येथे प्रयाग नक्षत्र नावाच्या 8 माळ्याच्या इमारतीचे बांधकाम सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार 14 ऑक्टोबर रोजी 11 वाजेच्या सुमारास संजय जाधव वय वर्ष 50 राहणार भारत नगर नाशिक तसेच मुकेश पारस वय वर्ष 48 राहणार दिंडोरी रोड नाशिक हे दोघं बांधकाम कामगार स्लॅबच्या सेंटरिंगचे काम करत असताना स्लॅब टाकण्याकरिता आवश्यक असलेले सेंटरिंगचे साहित्य कमकुवत व निकृष्ट दर्जाचे असल्या कारणाने बांधकाम साहित्य तुटल्यामुळे दोघेही बांधकाम कामगार इमारतीच्या 8व्या मळ्यावरून खाली पडल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. घडलेल्या घटनेमुळे संजय जाधव व मुकेश पारस या दोघं बांधकाम मजुरांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असून घडलेल्या दुर्दैवी घटनेला तसेच निरपराध बांधकाम कामगारांच्या मृत्यूस ठेकेदारासह प्रयाग ग्रुपचे मालक NC Bhagat व DN Chhabria जबाबदार असल्याची चर्चा परिसरातील नागरिकांमध्ये होत आहे. ABN news live मराठीकरिता कीर्ती तायडे, नाशिक.